सर, कार्यक्रमाच्या विषयी.
येत्या सव्वीस तारखेला प्रजासत्ताक दिनी आपण सुरेखा पुणेकर यांचा नटरंगी नार हा विशेष कार्यक्रम, तरी या स्वातंत्र्य दिनी सर्वांनी याचा आस्वाद घ्यावा ही सर्व छत्रपती संभाजीनगरवासियांना मी विनंती करतो.
प्रमुख कोण कोण राहणार त्याच्यामध्ये?
प्रमुख असं हे ठरलेलं नाही जास्त, पण आपण अं, जी श्रीकांत जे महापालिकेचे आयुक्त आहेत त्यांना सुद्धा आपण बोलवलं, उपायुक्तांना बोलवलं आणि अजून चार पाच मंडळी आपण स्पेशली बोलवलेली आहे व्ही आय पी म्हणून.
कार्यक्रमाचं ठिकाण आणि तिकिटाचं काय दर राहणार?
तिकीट कार्यक्रमाचे ठिकाण आहे संत एकनाथ रंगमंदिर. उद्या दिनांक सव्वीस अं, परवा सव्वीस तारखेला चार ते आठ वाजेपर्यंत. तिकीट दर आहे साधारणतः एक हजार सातशे, पाचशे आणि तीनशे रुपये.
कलाकार कोण आहेत सर?
सुरेखा पुणेकर आणि इतर नवीन संच.
या निमित्तानं सर प्रेक्षकांना काय आवाहन करणार?
प्रेक्षकांनी याचा आस्वाद घ्यावा सव्वीस जानेवारी निमित्त अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
अच्छा सर, हे नटरंगी नार जी आहे त्याचं वैशिष्ट्य काय आहे?
नटरंगी नार म्हणजे अं, लावणीसाठी स्पेशली, म्हणजे यात बार्गेन म्हणजे जे पहिलं जे वल्गरनेस वगैरे जे राहायचं ते काही नाही आहे. याला आतापर्यंत स्त्रिया आणि पुरुषांनी खूप वेळेस बघितलेलं आहे. मध्ये हा प्रोग्राम आपल्याकडे व्हायला कोरोनामुळे थोडासा लेट झाला. आता कोरोनानंतर हा पहिल्यांदाच आपल्या छत्रपती संभाजीनगरात होत आहे.
आता हा प- कार्यक्रम दोन दिवसावर आला, आतापर्यंत आपल्याकडे तिकीट विक्री किती झाली?
तिकिटासाठी आम्हाला आतापर्यंत चांगला प्रतिसाद आहे. जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के तिकीट आमची विक्री झालेली आहे आणि येत्या एक ते दोन दिवसात आम्हाला हा प्रोग्राम हाऊसफुल होण्याची अपेक्षा आहे. तरी छत्रपती संभाजीनगरवासियांनी याचा पुरेपूर फायदा घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
अं, दिना तारीख आणि वेळ काय आहे सर?
सव्वीस तारखेला चार वाजता, चार ते आठ वाजता.
आपलं नाव सर?
तुळशीराम शेळके.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.